सी बी आय, ई डी मी बनवली नाही, ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिली आणि तीच घटना वर्षावर्ष सुरू राहील, अशी प्रतिक्रिया भाजपाचे प्रदेश अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केली. ते अमरावती जिल्ह्यात दौऱ्यावर आले असता त्यांनी आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली. घटनेवर विरोधी पक्षाचा विश्वास नाही असा टोलाही पाटील यांनी मारला. देशातील इतर राज्यात मंदिर सुरू करण्यात आले आहे, मग Maharashtra मध्ये दारूसह इतर सर्वच दुकाने सुरू केली, पण मंदिर का उघडली नाही? राज्यात निर्बंध लावून सर्व मंदिर उघडण्यात यावे अशी प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त केली.
केंद्राने मंदिरांच्या बाबतीमध्ये अशी कुठलीही भूमिका मांडली नसल्यामुळे देशामधल्या जवळजवळ सगळ्या राज्यांमध्ये मंदिरं सुरू आहेत. आमचं वारंवार म्हणणं असं आहे की तिसरी लाट तिसरी लाट तुम्ही म्हणताना तुम्ही त्याची काळजी घ्यायला पाहिजे, पण जर काळजी घेऊन बाकी सगळं जनजीवन सुरू झालं, सगळं जनजीवन सुरू झालं, बिअर बार सुरू झाले, दारूची दुकानं सुरू झाली, मॉल सुरू झाले, तर मंदिरामध्ये सुद्धा निर्बंध घालून किंवा एका वेळेला दहा जणांनी तर जायचं, ते दहा जण बाहेर पडले की नवीन दहा जण जायचं, असे निर्बंध घालून मंदिरातला प्रवेश सुरू व्हायला पाहिजे. अन्य राज्यामध्ये मंदिरं सुरू आहेत. संजय राऊतजी, तुम्ही आम्हाला शहाणपणा शिकवू नका.
ईडी संदर्भात खडसेंचं नाव घेतलं होतं, त्यांचा नंबर.
मुळात ईडी आणि सी बी आय ह्या केंद्रीय तपास यंत्रणा मी चालवत नाही, ते त्यांचं त्यांचं काम करतात. या सगळ्यांना भारतरत्न स्वर्गीय बाळासाहेब आंबेडकरांची घटनाच मान्य. त्या घटनेमध्येच देश कसा चालावा, घटना म्हणजे काय तर देश चालवण्याचे नियम, ज्याचा बाबासाहेबांनी जगभरातल्या लोकशाहीचा अभ्यास करून एक अप्रतिम घटना तयार केली जी पुढचे हजार वर्ष चालेल. काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, मग राज्याचे अधिकार काय, केंद्राचे अधिकार, हे सगळे घटनेत लिहिले ना. त्यात केंद्राला अशा काही तपास यंत्रणा दिल्या आहेत यांचा बहुतेक घटनेवर विश्वास नाही आणि त्यामुळे ते सी बी आयला आणि ईडीला विरोध करतात.
अजय शृंगारेसह प्रदीप इंगोले, विदर्भ न्यूज, अमरावती.